सर्वांनी प्रसाद घ्यायचा आणि स्नेहभोजन करायला यायचे त्यानंतर तृप्ती ढागे दिपाली शेळके या वास्तूच्या वास्तुशांती प्रसंगी त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र एक युवा कार्यकर्ता अतिशय दडपणी कार्यकर्ता म्हणून जो लोणंद मध्ये अतिशय प्रसिद्ध आहे तो भाई या शेळके यांनी एक नवीन व्यवसाय सुरू या ठिकाणी केलाय आणि या व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित तुम्हाला नेते पाटील आवाज स्वतः या कार्यक्रमासाठी येणार होते परंतु बाबा मुंबईवरून एका मिटिंग संदर्भात मुंबईमध्ये थांबावं लागलं त्यामुळं बाबांना काही कारणास्तव या ठिकाणी येता नाही त्यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत मी ओंकार भाईला विनंती करतो आपण सत्कार करावा शेती करत असताना हे मूळच प्रगत बागायत कुटुंब परंतु शेती बरोबर जोर धंदा व्यवसाय केला पाहिजे याची जाणीव हो। या कुटुंबाला पूर्वीपासून आणि हे कुटुंब कायमच या शेती बरोबर एक पूरक व्यवसाय केला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून काम करत आलं आणि त्याचाच एक पुढं हा पायंडा पडला पाहिजे त्याचाच एक दूरदृष्टीकोन ठेवून ओंकारन ओंकारचे वडील कैलासवासी एकनाथराव पाटील हे फार दूरदृष्टी पो ठेवणारा एक युवक होता अपघातानं ते त्यांना लवकर जावं लागलं आणि ते ओंकार अतिशय छोटा होता आणि एकनाथराव गेल्यानंतर या कुटुंबानं त्यांच्या ओंकारच्या आईनं ओंकारचं संगोपन करून आज ओंकारला लहानाचा मोठा केला आणि स्वतःच्या पायावर एक कर्तृत्ववान युवक घडवण्याचं काम त्यांनी केलं आज लोकारण शेती करत असताना एक नवीन व्यवसाय सुरू केला पाहिजे लोणंद सारख्या शहरामध्ये आज औद्योगिकरण वाढतंय शहरीकरण वाढतंय याचा विचार करून हा प्लायवूड आणि हार्डवेअरचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे मी या व्यवसायाला शुभेच्छा देत असताना या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करेन की आपण सुद्धा या व्यवसायासाठी शुभेच्छा द्याव्यात मी प्रथम राहुलदादा घाडगे यांना विनंती करतो की आपण ओंकार व्हायला शुभेच्छा आणि वाघमारी असतील यांचंही मनापासून स्वागत करू मगाशी आपल्या भाषणामध्ये गाडगे यांनी उल्लेख केला की के ओंकारच्या कुटुंबांचा आमच्या कुटुंबांचा गेल्या तीन पिढ्याचा संबंध आहे याचा मी साक्षीदार आहे राहुलदादा कारण लोणनमध्ये अण्णा पाटील हे जिनिंगच्या माध्यमातून लोणनला आले आणि त्यांनी शहांच्याबरोबर बरोबर भागीदारीमध्ये जिनिंगचा व्यवसाय चालू केला त्याच्या अगोदर ते तालुक्यातील प्रत, प्रत, प्रतिष्ठित बागायतदार होते म्हणजे घारे दगडू दादा असतील अण्णा पाटील असतील असे मात्पर बागायतदार मंडळीमध्ये ओंकारचे आजोबा मोडले जायचे परंतु कालांतराने ओंकरच्या आजोबाने लोणनमध्ये जिनिंगच्या व्यवसायात भागीदारी सुरुवात केली आणि ते व्यवसायामध्ये हे कुटुंब आलं म्हणजे मी अण्णा पाटलांना खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देतो की <coughs> आणि आपल्या मोठ्या कुटुंबाने खऱ्या अर्थानं व्यवसायात यावं म्हणजे त्याची मूर्त आबांनी त्या काळात रवली होती ती बरोबर आहे या कुटुंबांचा आमचा एकोणीसशे त्र्याण्णव साली संबंध आला म्हणजे ओंकारची आई ती आमच्या आत्याची नात म्हणजे कुटुंब असतील दगडदाचं कुटुंब असेल किंवा आगतराव खताळ असतील ही कुटुंब नात्याने जोडलेली दादा पाटील वगैरे परंतु आमचं कुटुंब एकोणीसशे त्र्याण्णव ला नाते संबंधातून जवळ आलं आणि जवळ आल्यानंतर या कुटुंबाची दादा आम्हाला खऱ्या अर्थाने जाणीव झाली की हे कुटुंब समाजामध्ये एक प्रतिष्ठित कुटुंब म्हणून बनलं जायचं मला वाटतंय ओंकारच्या वडिलांनी ब्याण्णव पासून एकत्र कॉलेज आहे म्हणजे ओंकारचे वडील बी एम ए झाले होते चौऱ्याण्णव ला माझ्या जोडीला होते पण अपघाताने त्यांचं निधन झालं त्यावेळेला ओंकार एक वर्षाचा होता आणि ओंकारची बहीण दोन वर्षाची होती म्हणजे या कुटुंबाची एक्क्याण्णव पासून सत्त्याण्णव पर्यंत मी दररोज तीन चार तास या कुटुंबाची अतिशय जवळ म्हणजे जेवण वगैरे सगळं इथंच असायचं परंतु माझा जीवलग मित्र गेल्यानंतर अतिशय मनाला वेदना झाल्या ओंकार ज्या वेळेला पाचवी नंतर गावात यायला लागला त्यानंतर मी ओंकारशी बोलायला लागलो म्हणजे माझं दुःख जेवढं होत की या कुटुंबाकडे बघणं अशक्य होत परंतु त्याचे चुलते असतील त्याचे मेराबागचे आजोबा असतील शिवाजीराव देवकाते पाटील यांनी या ओंकारच्या कुटुंबाला अतिशय मोठा आधार देण्याचं काम केलं आणि ओंकार आणि स्वप्नाली जेव्हा तीही एमकॉम झालेले त्यानंतर खऱ्या अर्थानं अण्णा पाटलाचं कुटुंब परत जनसामान्य माणसात आलंय उदाहरण म्हणजे सांगितलं लोणन मध्ये गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत पदाधिकाऱ्यांच्या निवडी करायच्या होत्या आणि बहुतांश लोकांनी ओंकारचं नाव सुचवलं होतं परंतु मी एकट्याने त्या नावाला विरोध केला होता का आता ओंकार लहान आहे त्याचं कुटुंबीय शेती करते खऱ्या अर्थानं ओंकार स्वतःच्या पाया उभा राहिल्यानंतर आपण ओंकार त्या नजरेने पाहू दोन महिने ओंकार माझ्याशी बोलत नव्हता परंतु मला माहीत होत की राजकारण हे विष आहे आणि या तरुण वयामध्ये ओंकारला ते पद नकोय म्हणून मी हट्टाने ओंकारचं पद नाकारलं ओंकार भविष्य काळात आजच माझ्याकडून तुला राजकीय क्षेत्रात सुद्धा शुभेच्छा देतो परंतु पहिल्यांदा व्यवसाय तू स्थिर स्थावर हो या कुटुंबाच्या बाबतीत सांगायचं झालं तर शेतीवरती अवलंबून असणार कुटुंब आज मध्ये दिमागदार एक व्यापारी कुटुंब म्हणून गणलं जातय याच्यामध्ये जा सक्षेनराव शेखे पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे आणि या व्यक्तीनं खऱ्या अर्थानं व्यापाराची लाईन या कुटुंबा कुटुंबाची बसवली आणि व्यापारामध्ये हे कुटुंब आता पदार्पण करायला लागलेले मी परमेश्वराला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये ओंकारच्या व्यवसायाला आणि तमाम तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं कैलासवासी विनायकराव चे, चे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या च्या वतीनं या व्यवसायाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचा इतका जनसंपर्क लहान तांडगाय तिथे कुठल्याही गल्लीत गेला त्यांना हा खूप म्हणजे अतिशय कमी वयात त्यांनी इतका आणि कुठलाही व्यवसाय टाकल्यानंतर संपर्काशिवाय तुमच्या व्यवहाराशिवाय तुमच्या वागणुकीवरती सगळा व्यवसाय होत असतो म्हणून या ओंकारने नवीन वास्तूत आणि नवीन हा जो अनंत इंटरप्रायजेस या कार्यक्रमाला मी नगरीच्या वतीने माझ्या कुटुंब मित्रमंडळाच्या वतीनं याचा यश मिळावं असे मी परमेश्वरला प्रार्थना करतो आणि आपण सर्वांच धन्यवाद मानतो लहान वयामध्ये प्रकल्प बुद्धिमत्ता असेल हा आमच्या कुटुंबातील व्यक्ती जरी वयाने आम्ही पाहुणे मंडळी मोठी असल तरी हा वयाने आमच्या सगळ्यांच्या छोटा आहे परंतु ज्यावेळेस काही आमच्या पाहुण्याऱ्या एखादा विषय येतो त्यावेळेस तो, तो आमच्या कुटुंबाचा एक घटक त्या चर्चेमध्ये असतो आणि त्याच वेळी त्याची बुद्धिमत्ता त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना बघायला मिळते आज हा व्यवसाय करत असताना बऱ्याचशा चौकशा करून सर्व ठिकाणी फिरून त्याने हा व्यवसाय निवडलेला आहे हा व्यवसाय अतिशय बारकाईने करणारा व्यवसाय आहे कारण लाकूडधांदाच माना लागेल त्याला हा याच्यामध्ये जर व्यवस्थितरित्या जर आपण पाहिलं नाही तर फसवणूकही होते कारण आमच्या मध्ये हा व्यवसाय बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये चालतो आहे आणि एखाद्या ठिकाणी माल जर चांगला मागवला तर दाखवताना वेगळा दाखवतात येताना वेगळा येतो आणि जर आपलं चांगलं असेल तर, ती ती तर, तर ते टिकतं नसेल तर मग ते अंगावर पडतं म्हणून अंकारला या निमित्ताने सांगेल की हा आम्हाला आठवत आहे असं लोण मध्ये बांधण्यापेक्षा खंडाळा तालुक्यातल्या सातारा जिल्ह्यात जेव्हा कापसाचं खूप मोठं होतं तेव्हा जिमिंगचा एवढा मोठा व्यवसाय चालायचा की ह्या मार्केट कमीला कमिटीला खऱ्या अर्थाने शोभत आहे जिमिंगची होती आज त्याच ठिकाणी ना ज्या पद्धतीनं आणि मारुतीराव नाना असतील किंवा ट्रिक्शनराव असतील आणि या दोघांनी आपल्या पुतळ्याला बरोबर घेऊन या पद्धतीनं आज ओंकारनं ह्या व्यवसायामध्ये एक छोट्या स्वरूपाने सुरुवात केली हा व्यवसाय पुढे दिवसेंदिवस प्रसंगीच व्हावं आणि त्या जिमिंग फॅक्टरीप्रमाणेच या तालुक्यामध्ये ह्या व्यवसायाची भरभराट होऊन एवढीच मी माझ्या कुटुंबियाच्या हो। सांगितलं की सागरमामा आपण सांगितलं तसं या कुटुंबाचं आणि आमच्या कुटुंबाचा अगदी तीन पिढ्याचे संबंध कारण अगदी अण्णा पाटलांपासून आमच्या अप्पांपासून म्हणजे दादा इतकी एकत्र मैत्री त्या दोघांची होती आमच्या आजोबांची शंकरच्या आजोबांची की अगदी लोणला आले किंवा या निडीला गेले तरी अगदी जेवायला एकमेकाच्यात अगदी घरगुती कोणतंही काम असू द्या एकमेकाला सल्ला विचारलेशिवाय एखादी करत नव्हते अशा पद्धतीने आजचा हा खरा कौटुंबिक कार्यक्रम आमच्या दृष्टीने आहे गेल्या दोन पिढीमध्ये हे संबंध आम्ही जोपासलेले होतेच मागच्या दोन पिढींनी आणि एकोणीसशे एकदा आमच्या तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा आम्ही हे संबंध अगदी त्याच पद्धतीने जोपासत हो। आहोत आणि खऱ्या अर्थानं सागरमामांनी जसं सांगितलं की एक शेती करत असताना शेतीला जोडधंदा किंवा पूरक व्यवसाय हो असावा आणि त्याच पद्धतीनं शंभर टक्के या कुटुंबानं पूर्वीही वाटचाल केलेली आहे आणि आताही देखील याचप्रमाणे एक नवीन दुकानात किंवा नवीन व्यवसाय या ठिकाणी चालू केलेला आहे या व्यवसायासाठी आमच्या संपूर्ण घाडगे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबत असताना सुनील सर मग आपण एक थोडस जाता म्हणला म्हणलं गनीबाईंना काय रेकॉर्ड करायचं